सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत कथा मनातल्या जनातल्या हे विद्याताई पेठे लिखित पुस्तक आणि त्यातली जी गोष्ट सध्या आपण वाचत आहोत तिचं नाव आहे दोन ध्रुवांवर. कालच्या पुढे सुरू करते. काल मी तुम्हाला सांगितलं की लिंकनला किती तळमळ होती आपल्या देशाबद्दल, आपल्या लोकांच्याबद्दल. तर त्याच्या पुढे आता सुरू करते मी. अंकल टॉम्स केबिन ही हॅरिएट बीचर स्टोव्ह हिची गुलामांच्या जीवनाचं हृदयस्पर्शी वर्णन करणारी कादंबरी या सुमारास प्रसिद्ध झाली. स्वतः लिंकनने हॅरिएटचं कौतुक केलं. या कादंबरीनं फार मोठ्या प्रमाणावर जनजागृती केली. मानवतावादी लोकांनी पैसे जमावले, गुलामांना मुक्त करायला सुरुवात केली. लिंकन म्हणाला, ज्याला गुलाम व्हायला आवडत नाही त्यांनी दुसऱ्यांना गुलाम करू नये. जो दुसऱ्यांना स्वातंत्र्य नाकारतो त्याला स्वतःला स्वातंत्र्य उपभोगण्याचा हक्क नाही. युद्ध चालू असताना मेरीची चैन थांबली नव्हती. ती अपरंपार खरेदी करत होती. ज्या दुकानदारांनी तिचा उधळा स्वभाव ओळखला होता ते तिला मुद्दाम बोलवत, आग्रह करत, गोड गोड बोलून भरपूर माल घ्यायला लावत. ते तिची खूप स्तुती करत, पण मेरीला हे समजत नसे. तिची खरेदी, तिची वेशभूषा, तिचं वागणं बोलणं यासंबंधी सर्व बातम्या वर्तमानपत्रातून प्रसिद्ध होत. मग तिला उद्देशून पत्र येत. एका बाईनं लिहिलं, प्रिय बाईसाहेब, तुम्ही स्वतःला कोण समजता? तुम्ही अध्यक्षांच्या पत्नी आहात इतकंच. लोकांना तुमच्याविषयी अजिबात आदर नाही. आम्ही नुकतेच वाचलं की तुम्ही व्हाईट हाऊसमधल्या प्रत्येक खिडकीसाठी जाळीच्या पडद्याच्या सहा सहा जोड्या शिवल्या. शिवाय हॅट्स, मोजे, मोत्यांच्या माळा यासाठी हजारो डॉलर्स खर्च केलेत. पण या देशात असे असंख्य लोक आहेत की ज्यांनी कधी जाळीचा पडदाही बघितला नाही. एक हातमोज्यांचा जोड, तो सुद्धा रविवारी चर्चमध्ये जायला, आणि एक जुनी हॅट एवढं असलं तरी आम्ही समाधानी असतो. पण आपण मात्र राष्ट्राचा पैसा अनाठाई वापरत आहात. या पत्रांचा मेरीला खूप राग येई. राष्ट्राध्यक्षांच्या पत्नीला एवढासुद्धा अधिकार नाही का, असं तिच्या मनात येई. पण आजूबाजूला काय चाललंय, त्यात आपली भूमिका कोणती असायला हवी, हा विचार करण्याचं तारतम्य तिच्याकडे नव्हतं. व्हाईट हाऊसमधल्या किंवा अवतीभवती वावरणाऱ्या नतद्रष्ट स्त्रियांनी तिला बदनाम करण्याचा जणू विडाच उचलला होता. साप्ताहिक पार्टीच्या वेळी त्या तिला मुद्दाम विचारत, मॅडम, मी आपल्याला पाठवलेली साडेचार हजार डॉलर्सची शाल आपल्याला आवडली का? मेरीला काही आठवत नसे, कारण शाल पाठवलेलीच नसायची. पण दहा जणांसमोर विचारण्याचा हेतू हा की मेरी लाच घेते हे सर्वांना कळावं. मग पुढचाच प्रश्न असे, माझ्या मुलाला वरची जागा देण्यासाठी तुम्ही अध्यक्षांना सांगाल का? मेरीला वाटायचं हिनं साडेचार हजारांची शाल घेतली आहे, त्यामुळे यालाही हो म्हणायला हवं. आणि तिनं हो म्हटलं की त्याची बातमी व्हायची. याचा लिंकनला फार त्रास होत असे. पुष्कळसे जाहिरात एजंट तिला छळत. बाईसाहेब, उद्या समारंभाला जाताना ही पर्स वापराल का, असं गोड बोलून विचारत. मग भीड पडून मेरी ती पर्स घेऊन जायची. दुसरे दिवशी तिच्या फोटो सकट वर्तमानपत्रात पर्सची जाहिरात व्हायची. हेनरी विकनॉकने तर व्हाईट हाऊसमध्ये धुमाकूळच घातला. तो रुबाबदार, गोडबोल्या, आकर्षक व्यक्तिमत्वाचा, अनेक राजघराण्यात वावरलेला होता. तो न्यूयॉर्क हेरॉल्डचा बातमीदार होता. त्यानं मेरीचा विश्वास संपादन केला, तिचा सा सामाजिक सल्लागार बनला. त्यामुळे तिचा शब्द आणि शब्द दुसरे दिवशी वृत्तपत्रात छापला जाई. अठराशे बासष्ट या नवनिर वर्षानिमित्त होणाऱ्या अध्यक्षांच्या भाषणाचा मजकूर तर भाषणाआधीच पेपरात छापला गेला. शेवटी या प्रकाराची चौकशी होऊन विनकॉकला अटक झाली. पण या सर्व भानगडींमुळे लिंकन मात्र अडचणीत येत होता. त्यात लिंकनचा धाकटा मुलगा विली आजारी पडला. साधा सर्दी खोकला, पण दुखणं विकोपाला गेलं. लिंकनला युद्धामुळे वेळ मिळत नसे तरी तो घरी येत होता, विलीजवळ बसत होता, मेरीला धीर देत होता. पण अखेर विली गेला. मेरी अगदी वेडी झाली. मुलं तिला प्राणापेक्षा प्रिय होती. एडी गेला, विली गेला, ती सारखी रडत बसे, बडबडत बसे. युद्धात बुडालेल्या लिंकननं शेवटी तिला गच्चीवर नेलं आणि दूरवर दिसणारी एक इमारत दाखवली. मेरी, आता जर तू स्वतःला सावरलं नाहीस तर तुला तिथं ठेवावं लागेल बरं का. मेरीनं विचारलं, ते काय आहे? वेड्यांचं हॉस्पिटल आहे ते. मग लिंकननं तिची समजूत काढली. अगं, स्वतःचा एकुलता एक मुलगा मारला गेला, पती मारला गेला, अशा असंख्य दुःखी भगिनी देशात आहेत, त्यांचा विचार कर. तुझ्या रिकाम्या वेळेत जखमी जवानांची सेवा कर, त्यांच्या विधवा स्त्रियांना धीर दे, अनाथ बालकांकडे लक्ष दे. मग मेरी तिथे जाऊ लागली. सेवा शुश्रूषेत रम मनवाय रम मन रमवायला लागली.
पण लोक, सैनिक ती शत्रुपक्षाची आहे याच नजरेनं तिच्याकडे पाहत. त्यामुळे ती अगदी विषण्ण होत असे. मेरीला तारतम्य तर अजिबात नव्हतंच. विली जाऊन एक महिना होतो न होतो तोच तिनं एक पार्टी दिली. बातमी पेपरात आली. त्यात तिनं घातलेल्या उत्तान अशा पोशाखावर आणि केसांच्या केलेल्या फ्लॉवर पॉटवर खूप टीका झाली. मेरीच्या या विचित्र वागणुकीमुळे लिंकननं एका मनोवैज्ञानिकाची भेट घेतली. त्यानं उपाय सुचवला, सहृदयता आणि कडकपणा. लिंकनकडे सहृदयता होती, पण वागण्यात कडकपणा त्याला आणता आला नाही. एकदा तर मंत्र्यांची बैठक चालू असताना ती आली आणि म्हणाली, या मंत्र्याला आत्ताच्या आत्ता काढून टाका. लिंकन उठला. त्यानं तिचा हात धरला, तिला खोलीत नेली आणि बाहेरून खोलीला कडी लावून टाकली. पुन्हा बैठक सुरू झाली. साऱ्यांना लिंकनबद्दल सहानुभूती वाटली. त्याचवेळी लिंकनचं मनोधैर्य खच्ची करण्याच्या अनेक योजना शत्रुपक्ष करत होता. व्हाईट हाऊसच्या नोकरांनाही तिचा स्वभाव आवडत नसे. एकदा ती स्वयंपाक्याला म्हणाली, हा पदार्थ मी सांगते त्या पद्धतीनं कर. स्वयंपाक्यानं नम्रपणे उत्तर दिलं, बाईसाहेब, येथे हा पदार्थ अशाच प्रकारे करायचा असतो. या प्रथा मोडायच्या नसतात. या उत्तराचा तिला राग येत असे आणि ती नोकरांना वाटेल तसं बोलायची. मेरी अशी उपद्व्यापात गुंतलेली असताना दुसरीकडे लिंकन गुलाममुक्तीसाठी धडपडत होता. अखेरीस तो दिवस उजाडला. एक जानेवारी अठराशे त्रेसष्ट. सकाळीच व्हाईट हाऊसमध्ये नववर्षाचा स्वागत समारंभ झाला. हस्तांदोलन करून लिंकनचा हात दुखू लागला आणि मग लिंकननं सोन्याची लेखणी शाईत बुडवली. भावनातिरेकाने त्याचा हात थरथरत होता, म्हणून तो थोडा वेळ थांबला आणि मग त्यानं मुक्ती घोषणेवर सही केली. घोषणा अशी होती की संघराज्यातील सर्व राज्यातील गुलामांना आजपासून पूर्ण स्वातंत्र्य देण्यात येत आहे. संघराज्याचे लष्कर आणि आरमारही या स्वातंत्र्यास आपली मान्यता देत आहे. एकानं ही प्रत व्हाईट हाऊसच्या बाहेर नेली. भावनातिरेकाने त्याचा कंठ दाटून आला, म्हणून त्याला ते वाचता आलं नाही. म्हणून दुसऱ्यानं ते वाचता क्षणीच जमलेल्या सर्व निग्रोंच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्यानंतर रोज रात्री ते झोपण्यापूर्वी प्रार्थना करीत, हे दयाघना, अब्राहम लिंकनना, सेनापती ग्रँटला आणि त्याच्या सर्व सैनिकांना तुझा वरदहस्त लाभू दे. एका थोर मानवतावादी नेत्याला मिळालेली ही खरी मानवंदना होती.
चार मार्च अठराशे पासष्ट लिंकन दुसऱ्यांदा राष्ट्राध्यक्ष म्हणून निवडून आला. त्यानिमित्त अध्यक्षांनी जंगी पार्टी ठेवली. यात सरसेनापती ग्रँटचं कौतुक होणार होतं. पण मेरी अशा कद्रू मनाची की तिनं सरसेनापती ग्रँटच्या पत्नीला आमंत्रणच दिलं नाही. त्यामुळं ग्रँटच्या पत्नीला आपल्या पतीचा गुणगौरव पाहता आला नाही. म्हणून पुढे जेव्हा चार महिन्यांनी मेरीनं स्वतः थिएटर पार्टी आयोजित केली तेव्हा ग्रँटची पत्नी काहीतरी कारण सांगून पार्टीला अनुपस्थित राहिली. नऊ एप्रिल अठराशे पासष्ट संध्याकाळी सरसेनापती ग्रँट यांची तार आली. ॲपोमेटेक्स येथे जनरल ली यांनी शरणागती पत्करली. दहा एप्रिलला ही वार्ता सर्वत्र जाहीर झाली. शत्रुपक्षाची शरणागती म्हणून पाचशे तोफांची सलामी देऊन विजयोत्सव साजरा झाला. चर्चमध्ये घंटानाद झाला. मंडळी, आता ह्याच्या पुढचं जे वाचन आहे ते आपण उद्या वाचणार आहोत. तर तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. नमस्कार.